नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण निरोप या कवितेचा स्वाध्याय लिहिणार आहोत. तर सगळ्यात पहिला प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा व विधान पुन्हा लिहा. पण याची उत्तरे लिहिण्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझं नाव आहे sapna teacher. आता कवितेतील आई आपल्या मुलाला औक्षण करत आहे कारण याचे चार पर्याय दिलेले आहेत. मुलाचा वाढदिवस आहे, तो रणांगणावर जाणार आहे, त्याने रणांगणावर शौर्य गाजवले आणि त्याने क्रीडा स्पर्धेत नैपुण्य प्राप्त केलंय. तो उत्तर आहे की कवितेतील आई आपल्या मुलाला औक्षण करत आहे कारण तो रणांगणावर जाणार आहे. पुढे खालील शब्दातून सूचित होणारा अर्थ लिहायचा आहे. अशुभाची सावली म्हणजे काय, तर जेव्हा सैनिक शत्रूशी लढण्यासाठी निघतात त्यांचे प्राण सुरक्षित राहण्याची कोणतीही खात्री नसते. लढाईत कधी त्यांना आपले प्राण गमवावे लागतील हे निश्चित नसते आणि कवयित्रींनी या परिस्थितीला अशुभ किंवा वाईट सावली म्हणून संबोधले आहे. पंचप्राणाच्या ज्योतींनी औक्षण याचं उत्तर आहे, रणांगणावर लढायला चाललेल्या बाळाचे रक्षण व्हावे म्हणून पंचारतीने ओवाळणे याला औक्षण म्हणतात. इथे आईला आपला बाळ सुखरूप परत यावा अशी मनापासून इच्छा आहे, म्हणून तिच्या मायेने मायेचे प्रतीक म्हणून पंचप्राणाच्या ज्योतींचे औक्षण याचा उल्लेख कवयित्रींनी कवितेत केला आहे. कवितेच्या आधारे खालील तक्ता पूर्ण करा. कवितेचा विषय, कवितेतील पात्रे, कवितेतील उल्लेख आलेल्या थोर व्यक्ती, आईने व्यक्त केलेली इच्छा. त्याचं उत्तर लिहायचंय की कवितेचा विषय आहे रणांगणावर जायला निघालेल्या मुलाविषयीच्या आईच्या अंतःकरणातील भावना आणि कवितेतील पात्र आहे रणांगणावर जायला निघालेला मुलगा व त्याची आई. आता कवितेत उल्लेख आलेल्या व्यक्-, थोर व्यक्ती आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज व झाशीची राणी लक्ष्मीबाई. आणि आईने व्यक्त केलेली इच्छा आहे मुलाने विजयी होऊन यावे म्हणजे मी त्याला माझ्या हाताने दूधभात भरवीन. आता प्रश्न चौथा आहे काव्य सौंदर्य. यामध्ये तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी, शिवरायांचे स्वरूप आठवावे रणांगणी या काव्यपंक्तीतून व्यक्त होणारा अर्थ स्पष्ट करायचा आहे. उत्तर लिहा. रणांगणावर लढायला जाणाऱ्या बाळाला धीराने निरोप देताना आई म्हणते, छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक बलाढ्य शत्रूंशी पराभव केला आणि भवानी आईने त्यांच्या शस्त्रास्त्राला शक्ती दिली होती. रणांगणात तूही भवानीचे स्मरण करून शिवरायांचे स्वरूप आठव, म्हणजे भवानी माता प्रसन्न होऊन तुझ्याही शस्त्रास्त्राला शक्ती देईल आणि तुझ्या हातून शत्रूचा पराभव होईल. बाळाला निरोप देताना विकल न होणाऱ्या वीरमातेचे दर्शन व तिची मनोकामना या ओळीतून व्यक्त होते. प्रश्न पाचवा अभिव्यक्ती.
कवितेतील वीरमातेच्या भावना तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, कवितेतील वीरमातेला रणांगणावर निघालेल्या आपल्या पुत्रावर अंतकरणापासूनचे उत्कट प्रेम आहे. ती त्याला आपल्या पंचप्राणाच्या ज्योतींनी ओवाळत आहे. तिने घराला मंगळ तोरण बांधले आहे, कारण त्याच्यावर अशुभाची सावली पडू नये, त्याने धीर सोडू नये आणि आईला सोडून जाताना त्याच्या मनाची चलबिचल होऊ नये म्हणून ती आपल्या डोळ्यात अश्रूंचा थेंबही दिसू देत नाही. उलट छत्रपती शिवाजी महाराज व राणी लक्ष्मीबाई यांची नावे उच्चारून त्याला रणांगणात जायला प्रोत्साहन देते आणि त्याच्या वीरवृत्तीला आवाहन करते. भवानी मातेची कृपा तुझ्यावर होईल आणि तू विजयी होऊन परत घरी येशील असा आशीर्वाद देते. माझी कूस धन्य करावीस असे आशादायक वचन बोलते आणि मी तुला पुन्हा एकदा दूध भात भरवीन असे वात्सल्यपूर्ण शब्द ऐकवते. तिच्या प्रत्येक शब्दातून भाव ओसंडत आहे. आ धन्य करी माझी कूस येई विजयी होऊन, पुन्हा माझी या हाताने दूध भात भरवीन या काव्यपंक्तीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, रणांगणावर लढायला जाणाऱ्या मुलाला निरोप देताना या कवितेतील आईचे भाव व्यक्त केले आहे. ती दुःखी होत नाही. तिला स्वतःच्या बाळाच्या पराक्रमावर विश्वास आहे. ती महाराष्ट्र कन्या आहे, वीरमाता आहे, काही अशुभ घडणार नाही याची तिला खात्री आहे. प्रस्तुत कवितेत पद्मा गोळे यांनी रणांगणावर जाणाऱ्या आपल्या मुलाला म्हणते, तू रणांगणावर आपल्या शौर्याने शत्रूचा पराभव करून विजयी होऊन परत ये आणि माझी कूस धन्य कर. तो विजयी होऊन येईल तेव्हा आईला आपल्या बाळाला जन्म दिल्याचे सार्थक होईल. मग ती त्याला लहानपणी जशी प्रेमाने दूधभात भरवायची तशी आताही भरवेन. आईची बाळाच्या कर्तृत्वावर आलेली असलेली खात्री आणि शाश्वत निरंतर माया या ओळीतून दिसून येते. भारतभू ही वीरांची भूमी आहे याबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, भारतभूमीचा इतिहास हा पराक्रमाचा इतिहास आहे. रामायण, महाभारत या काळापासून त्याची साक्ष आपणास मिळते. दुष्टांना शिक्षा देण्यासाठी प्राचीन काळापासून या भूमीत प्रबळ योद्धे निर्माण झाले आहेत. प्राचीन काळात श्रीराम, श्रीकृष्ण, अर्जुन, अभिमन्यू यांसारखे वीर भारतभूमी भूमीत निर्माण झाले. मध्ययुगीन काळात शिवाजी महाराज, बाजीप्रभू, तानाजी मालुसरे पाहिले आणि बाजीराव यांच्यासारखे वीर निर्माण झाले. आधुनिक काळात नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि सर्वच क्रांतिकारक भारतात निर्माण झाले. एकूणच भारतभू ही वीरांची भूमी आहे हे सूर्यप्रकाशासारखे सत्य आहे. या भारतवर्षावर अनेक परकीय आक्रमणे झाली, पण ती धैर्याने व शौर्याने परतून लावण्याचे धाडस मातृभूमीतील वीरांनी दाखवले. बलाढ्य इंग्रजी सत्तेविरुद्ध देशभक्त व क्रांतिकारकांनी दिलेला लढा अद्वितीय असाच आहे. अगदी ठासून म्हणावे लागेल की भारतभू ही वीरांची भूमी आहे.
उपक्रम: सैन्यात भरती झालेल्या मुलाच्या आईची मुलाखत घेण्यासाठी प्रश्न तयार करायचे आहेत. मुलाखत घेण्यासाठी प्रश्न: आपल्या मुलाने सैन्यात जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती? दोन. लहानपणापासून त्याच्या देशसेवेची ओढ दिसत होती का? तीन. त्याच्या प्रशिक्षणाच्या काळात तुम्हाला कसं वाटत होतं? चार. सैन्यात भरती झाल्याचं समजल्यावर तुमच्या मनात कोणती भावना निर्माण झाली? पाच. आई म्हणून तुम्हाला त्याच्या सुरक्षिततेची काळजी वाटते का? सहा. मुलगा सैन्यात आहे याचा अभिमान तुम्ही कसा व्यक्त करता? सात. तुमचं कुटुंब आणि गावकरी या गोष्टींकडे कसं पाहतात? आठ. सैन्यातील जीवनाबद्दल तुम्ही त्याच्याकडून काय ऐकलं आहे? नऊ. देशसेवेसाठी आपला मुलगा लढतो या विचाराने तुम्हाला कोणती प्रेरणा मिळते? दहा. इतर पालकांना तुम्ही काय सांगाल ज्यांची मुलं सैन्यात जायचा विचार करत आहेत? आता इथे भाषा सौंदर्यासाठी आपल्याला एक उतारा दिलाय. मुलींची कन्या शाळा, केसांची हेअरस्टाईल, थंडा कोल्ड ड्रिंक, वटवृक्षाच्या झाडाखाली शब्दाखाली अधोरेखित हायवे रोड रायटिंगमध्ये लिहून द्या. शेवटी एंड मस्त गेलाय पिवळा पितांबर. शब्दांच्या या रचनेची गंमत पहा. खरं म्हणजे भाषिकदृष्ट्या व अर्थाच्या दृष्टीने ही रचना चुकीची आहे, परंतु आपण बोलताना सहजगत्या अशा चुका वारंवार करतो. इतर भाषांच्या प्रभावामुळे हे असे घडत असले तरी बोलण्यातील भाषिक चुका आपण लक्षात घ्यायलाच हव्यात. आमच्या घरी वर्तमानपत्र दररोज येते अशा वक्तव्याला एखादी मुलगी सहजपणे आमच्याही घरी मासिक साप्ताहिक रोज येते असं म्हणते तेव्हा नक्कीच हशा पिकणार. अशा विविध रचनातील चुका लक्षात घेऊन टाळण्याची सवय आपण आपल्यात लावून घेतली पाहिजे, तर सुयोग्य भाषिक रचनेचा वापर आपण बोलताना करू शकतो. आता याच्यामध्ये काय लिहायचं आहे बघा, भाषेतील अचूकता महत्त्वाची, हो की नाही? शब्दांच्या चुकीचा वापर केल्यास अर्थ चुकीचा होऊ शकतो. इतर भाषांचा प्रभाव, इंग्रजी किंवा इतर भाषांच्या प्रभावामुळे आपण मराठी बोलताना चुकीच्या रचना करतो. वाचनाची सवय उपयुक्त ठरते. वर्तमानपत्र, मासिक, साप्ताहिक वाचण्याची सवय लावल्यास आपली भाषा सुधारते. शुद्ध भाषेचा वापर, योग्य शब्दरचना लक्षात घेऊन आपण शुद्ध आणि प्रभावी भाषा वापरू शकतो. तर इथे धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ इथे संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.